नमस्कार, मी चेतन किर्दत आणि तुम्ही पाहताय mahatalks live. उद्या 26 जानेवारी आहे आणि एकीकडे देशामध्ये सर्वत्र प्रजासत्ताक दिन साजरा केला जाणार आहे. मोठ्या प्रमाणात ध्वजारोहणचा कार्यक्रम जो आहे हा सकाळपासूनच आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर दुसरीकडे महाराष्ट्रामध्ये एक मोठी घडामोड जी आहे ती देखील घडणार आहे. मनोज जरांगे पाटील हे उद्या मुंबईत दाखल होणार आहेत. आंदोलन आणि उपोषण करण्यासाठी ते या ठिकाणी दाखल होणार आहेत. मात्र आता ते लोणावळ्यावरून नवी मुंबईच्या दिशेने रवाना होत आहेत. उद्या सकाळी मनोज जरांगे पाटील हे नवी मुंबईकडून मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहेत. मात्र आपण सध्या आता मुंबईच्या आझाद मैदान या परिसरात आहोत, ज्या ठिकाणी या मैदानावरच मनोज जरांगे पाटील येणार असल्याच्या भूमिकेवर ठाम आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो, ज्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील हे येणार आहेत त्या स्टेज आपल्याला सध्या आता सज्ज होताना दिसतो आहे. कशा पद्धतीनं काम सुरू जे आहे या स्टेजचं ते देखील आपण पाहू शकतो. या मैदानात साधारण 5 ते 7 हजार आंदोलक एका वेळेला आंदोलन करू शकतात, इतकी कॅपॅसिटी या मैदानाची आहे. मात्र उद्या जर आपण पाहिलं तर मनोज जरांगे पाटील हे लाखोंचा जनसमुदाय घेऊन या ठिकाणी उपोषणाला दाखल होणार आहेत. आतापासूनच संपूर्ण महाराष्ट्रातले मराठा बांधव जे आहेत ते या ठिकाणी दाखल व्हायला सुरुवात झालेली आहे. उद्या देखील मोठ्या प्रमाणात मराठा समाजातली बांधव जी आहेत ती या ठिकाणी दाखल होणार आहेत आणि आंदोलन उपोषण जे आहे ते मनोज जरांगे पाटील यांच्या वतीनं या ठिकाणी करण्यात येणार आहे. या ठिकाणी आता आपण पाहू शकतो कशा पद्धतीनं घोषणाबाजी जी आहे ती देखील सुरू आहे. आपण काही मराठा समन्वयक मराठा बांधवांशी चर्चा करणार आहोत. कशा पद्धतीनं नेमकी ही तयारी जी आहे ती कशी पद्धतीने करण्यात येते आहे हे देखील आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत या ठिकाणी काही मराठा समाजाचे बांधव आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया घेणार आहोत. उद्या मला सांगा, मनोज जरांगे पाटील हे नवी मुंबईतून मुंबईच्या दिशेने येणार आहेत, azad maidan या ठिकाणी ते येणार आहेत. कशा पद्धतीनं आता तयारी जी आहे ती या आझाद मैदानावर सुरू आहे?
कसं आहे की मगाशी एक दुपारी अशी न्यूज फिरत होती की बाबानो आझाद मैदानावरची परवानगी नाकारली. ॲक्च्युली असं नाही आहे, परवानगी नाकारलेली नाही. जी परवानगी नाकारली असे म्हणतात ना किंवा नोटीस काढली, ती नोटीस ॲक्च्युली फेब्रुवारीमधली आहे. त्याला स्पष्टीकरण जे उत्तर द्यायचे ते फेब्रुवारीमध्ये द्यायचे. आणि राहिला विषय पण ठीक आहे ना, त्यांचं बाबा खेळाचं मैदान वेगळं आहे, परंतु जे आपण तुम्ही आता सर्वे केला, जी जागा दाखवली, हे जागा प्रॉपर मोर्चे, आंदोलनं किंवा लोकांच्या समस्येसाठी म्हणूनच घेतले. याच्यासाठी परमिशन लागत नाही, याच्यासाठी फक्त इंटिमेशन द्यायचे, म्हणजे माहिती द्यायची त्यांना. आणि याच्या हे कधीही देता येते. आणि आमचे कायदे पंडित जे आहेत, जी वन टीम आहे, ती प्रॉपर त्या पद्धतीने काम करतायत.
फक्त काय होतं की आता समजा आम्ही रोडवरून यायला लागलोय, काल दुपारी आम्ही निघालो, आता आम्ही निघाल्यानंतर आम्हाला ऑन the way काय चाललेलं माहित नसते. मग आम्ही कुणीतरी बातमी गावात फोन करायचा, अरे बाबा ती परवानगी नाकारली, आम्ही माघार जायचं, असं चुकीचा मेसेज जायला लागला. मग आम्ही काय करायला लागलो, आम्ही आता स्वतःच मीडिया पार्टनर व्हायला लागलो. आम्ही आता स्वतःचे आमचे युट्यूब चॅनल, आमचे कम्युनिटी, आमचे फेसबुक लाईव्ह आमचं आम्ही करतोय आणि आमच्या गावकऱ्यांना सांगतोय, नाही बाबांनो, मोर्चा खूप मोठ्या पटीत आहे. आता आमचे एका शेतकरी बांधवाचा माहुली गाव खानापूर तालुक्यातील, त्यांचा फड झाला ऊसाचा, नावेला त्यांना माघारी जावं लागलं ना. माघारी जातानाही त्यांना जाता येत नाही. ते अजून मला वाटते वाशीच्या आसपासच आहेत, नाही वाशी पनवेलच्या आसपास आहेत. गाड्या एवढ्या येतात पश्चिम महाराष्ट्र भागातून किंवा पुणा भागातून की त्यांना पुढं जाता येईना, उलट्या रोडनं सुद्धा वाहन येतात. म्हणजे हे कशाची लक्षण आहेत की बाबा maratha samaj जागा झालाय आता आणि त्यांना आरक्षण मिळणं गरजेचं आहे.
उद्या आपण जर पाहिलं तर या ठिकाणी ध्वजारोहणाचा कार्यक्रम होणार आहे, उपोषणासाठी मनोज जरांगे पाटील येणार आहेत. उद्या संपूर्ण दिवसभराचा एकंदरीत कार्यक्रम कसा असणार आहे या ठिकाणी?
कसं आहे की आता दादांनी सांगितलं मगाशी की बाबांनो आपला मोर्चा हा मुंबईकडे जाणारच आहे आणि उद्या 26 जानेवारी आहे आणि त्यामुळं प्रजासत्ताक दिन असल्या कारणाने त्याचं ध्वजारोहण इथं होणार आहे. जे आता व्यासपीठ तुम्ही दाखवलं तिथं तयारी चालू आहे म्हणून समन्वयक आहे तिथली तयारी करायला आमच्यासारखे बाकीचे समन्वयक जवळजवळ बऱ्यापैकी एक 2,000 ते 2,500 आलेले आहेत तिथं आणि ते इथं सकाळी लवकर येऊन ध्वजारोहण करून ते उपोषणाला बसणार आहेत, कारण इथं परमिशन मिळणारच आहे. चुकीचे मीडियाने विपर्यास केला म्हणून लोकांना कळायला लागले, लोक जागरूक झालेत आता, त्यामुळे ते काय भूल थप्यांना मीडियाला फसत नाहीत. आणि उद्या सकाळपासून मनोज दादा आणि आमच्यासारखे त्यांचे साथीदार 100% आमरण उपोषणाला आम्ही बसत आहोत. प्रशासनाने याच्यावर व्यवस्थित तोडगा काढावा ही आमची त्यांना विनंती आहे.
एक प्रश्न असा पण आहे, सदावर्ते यांनी मुंबई उच्च न्यायालयात दाद मागितली होती, मनोज जरांगे पाटील यांना मुंबईमध्ये उपोषण करण्यास परवानगी देऊ नये अशी मागणी त्यांनी केली होती आणि त्यानंतर मुंबई उच्च न्यायालयात देखील मुंबई पोलिसांना असे निर्देश दिले होते आणि त्या पार्श्वभूमीवर नोटीस निघाल्याचं किंवा अशा अडवण्याच्या गोष्टी ज्या आहेत त्या बातम्या पुढे येत आहेत. कशा पद्धतीनं आता maratha samaj जो आहे हा मुंबईच्या दिशेने येणार आहे?
लाखोंच्या आणि कोटींच्या पटीत maratha samaj इकडे येतोय आणि गुणवरते सदावर्तेंना आम्हाला एकच सांगायचे आहे, ठीक आहे ना, तुम्ही वकील आहात, आमच्यामध्ये वकिली लोक आहात ना, तुम्हाला काय पत्कर दिला नाही आम्ही मराठा समाजानं की भावनो प्रत्येक वेळ तुम्ही या आणि आमच्यावर भावनो कायद्याच्या एक कुठली तरी नोट काढायची आणि तोच मुद्दा पकडायचा आणि मराठ्यांना अडवायचं. आम्ही मराठ्यांनी काय चूक केली? आम्ही बाबांनो आमच्या हक्काचं आरक्षण मागतोय, ही काय चूक आहे? तुमच्या ज्या वेळेला सुरुवातीचा काळ होता त्या पद्धतीने आमची लोकसंख्या कमी होती, आम्हाला समजलं नाही पिढीजात पद्धतीनं. आता आम्हाला जागा झालो, आम्हाला उत्पन्न घटलं आमचं, म्हणून आम्ही बाबांनो ह्या गोष्टी मागणी करतोय. आमच्या हक्काची मागणी आहे, रास्त मागणी आहे. जो आता समजा जर का विषय बोलायला गेला तर 94चा GR काय निघाला, त्याच्या मागचे GR काय निघाले, अण्णासाहेब पाटील साहेब काय बोलले, पुरुषोत्तम दादा काय बोलले, ह्या गोष्टी मागच्या उलगडण्यापेक्षा चालूला काय केलं पाहिजे. ठीक आहे ना, प्रशासनाने निर्णय काय घेतले पाहिजे, आम्ही काय निर्णय घेतले पाहिजेत. आम्ही कुठं म्हणतोय की आम्हाला लगेच द्या म्हणून.
मनोज दादा म्हणत होते ना की तुम्हाला आम्ही वेळ दिला, 6 महिन्यापासून प्रत्येक 20 दिवस, 30 दिवस, 40 दिवस आम्ही वेळ देत आलो ना. आज जर का आम्ही घरं सोडून जर का इथपर्यंत येत असेल आणि तरीही प्रशासन आमच्याकडे गांभीर्याने घेत नसेल आणि भुजबळ साहेब असतील, गुणवर्ते सदावर्ते वकील साहेब असतील, अशी लोक इतर आणि काय शिंदे साहेबांचे सारखे लोक, इथं अशी लोक जर का आमच्या अंगावर सोडत असतील समाज माध्यमांच्या माध्यमातून, तर आम्ही पण शेवटी काय हातात बांगड्या भरलेल्या नाहीत. आम्ही मनोज दादा आता काय सांगतात की तुम्ही कुणालाही विरोध करू नका आणि मी सांगितल्याशिवाय कोणताही निर्णय घेऊ नका. आम्ही आज मनोजदादांच्यासाठी इथं आलोय. तो बांधव 7 महिने 6 महिने जर का घर सोडून एकटा घरापासून बाजूला राहत असेल तर आम्ही त्यांच्यासाठी बाबा 2 आठवडे उपोषण, सरकार जोपर्यंत परमिशन देत नाही तोपर्यंत आम्हाला राहायला काय अडचण आहे. आणि राहिला विषय असा की बाबांनो मनोजदादांच्या एका शब्दासाठी, मनोजदादांनी काय सांगितलंय, आपण इथपर्यंत व्यवस्थित आलोय, इथून पुढेही आपण व्यवस्थित जायचं. आपण काय गालबोट लावेल त्याला पकडून पोलिसांच्या ताब्यात आपण द्यायचं, कारण आपण स्वयंसेवक आहोत. आपण गालबोट लावायचं नाही. आपण या समाजातलं मोठे बांधव म्हणून काम करतोय, लहान भावांना आपण सांभाळून घ्यायचंय, परंतु त्यामध्ये काय फितूर सुद्धा पकडून द्यायचं काम आमचा हा तरुण बांधव करणार आहे, एवढी मी ग्वाही देतो.
मला तुम्ही सांगा, आज काही प्रशासनातले अधिकारी जे आहेत हे मनोज जरांगे पाटील यांची भेट घ्यायला गेले होते. काही लोक असं म्हणत होते की सरकारकडून एक शिष्टमंडळ गेलंय, मात्र ते अधिकारी होते. मनोज जरांगे पाटील यांनी त्यांच्याशी बातचीत केली. काही लोकांनी असा देखील आरोप केला की बंद दाराआड त्यांनी चर्चा केलेली आहे. अशा गोष्टी आता मुंबईच्या दिशेने जसं मनोज जरांगे पाटील येत आहेत, अशा गोष्टी पुढे येत आहेत, कसं पाहता या गोष्टींकडे?
नाही, बंद दारे ते विषय तो घेतलाच नाही.
होऊ शकत नाही.
आणि ते स्वतः जेवणासाठी सुद्धा ते जेवणासाठी गेलते ते, त्याच्यामुळे हे बंद दारे घेतलंच नाही. आम्ही कन्नड तालुक्यातून आलो. आम्ही जवळपास मावळे कन्नड तालुक्यातून कमीत कमी 2000-4000 लोक आज येत आहे, गाडीने सुद्धा येत आहे. जेवणासाठी पत्रकारांना विचारा प्रश्न त्यांना.
नाही, थोडक्यात एक असं आहे, लोकांना विपर्यास करायचा आहे, कारण जरांगे दादा आहेत ना, त्यांना मागे ईडी लागत नाही, त्यांच्यावर कुठला भ्रष्टाचाराचा आरोप होत नाही, त्यांनी काय कुठे बेकायदा संपत्ती कमवलेली नाही, मग आरोप काय करायचा? मग त्यांना आपण त्यांना बदनाम करायसाठी त्यांना संधी शोधतात आणि ती संधी आमचा maratha samaj त्यांना देऊन देत नाही. मग काय करायचं, आमच्यातली काय फितूर काय मीडियामधले लोक करून त्यांना बदनाम करायचा डाव करतात, परंतु असं होत नाही. मनोज दादा जी व्यक्ती झोपत असेल चालू गाडीमध्ये, जेवण करत असेल हातात भाकरी घेऊन, तर ती व्यक्ती समाजात बरं त्यांचं कोण बी मिळालं ना, 54 लाख मध्ये त्यांचंही नंतर सापडलं 2 दिवसानंतर, त्यांना काय गरज आहे आज रस्त्यावर यायची? ते घरात बसून म्हणले असते, त्यांना शासनाने कोप केलं असतं, काही निर्णय घेतले असते ना शासनाने. परंतु तरी म्हणून जातं जर का समाज बांधवासाठी जर का इथपर्यंत असेल, त्यांना माहित आहे आज त्यांच्याबरोबर तिसरी चौथी पिढी त्यांच्याबरोबर आहे. 2 वर्षाच्या मुलगीपासून, मुलगी म्हणतो मी, मुलगा सुद्धा नव्हे, 2 वर्षाच्या मुलीपासून आज 80 वर्षाच्या वयोवृद्ध लोकांच्या पर्यंत जर का लोक इथं येत असतील तर हा उद्रेक खूप मोठा आहे आणि प्रशासनाने त्याची जबाबदारी स्वीकारावी आणि त्यांचे जे दायित्व आहे ते पूर्ण केलं पाहिजे. आणि विनाकारण म्हणून दादांना बदनाम करायचा प्रयत्न करू नये, लोक भरकटतील.
ते भरकंडून देऊ नका.
छत्रपती संभाजी
तुम्ही मला सांगा, उद्या मनोज जरांगे पाटील हे लाखो मराठ्यांना घेऊन या ठिकाणी येणार आहे. मुंबईचा आपण जर भौगोलिकदृष्ट्या पाहिलं तर मुंबई छोटीशी आहे, रस्ते एकदम छोटे आहेत, पार्किंगची मोठी समस्या होते. मनोज जरांगे पाटील हे हजारोच्या संख्येनं गाड्या घेऊन येत आहेत. मुंबईत ट्रॅफिकचा समस्या जी आहे ही वर्षानुवर्षात सुरू आहे. पोलिसांनी यामध्ये काही तुम्हाला सूचना वगैरे दिल्या आहेत का? कशा पद्धतीनं पार्किंगची व्यवस्था वगैरे केली जाणार आहे? टॉयलेट वगैरे असतील त्याची काही सुविधा तुम्हाला देण्यात आलेली आहे का? सरकारच्या वतीनं काय नेमकं काय?
सरकारच्या वतीनं काही निर्णय आला नाही साहेब. सरकार हे डोळेझाकपणा करत आहे, पण आमचा मराठा समाजामध्ये एवढी शिस्त आहे की कुठं काय करायचं, कुठं राहायचं हे आम्हाला सगळं माहित आहे. कोण्या गर्दीत घुसायचं, कुठं राहायचं, कुठं जमते, हे सगळं मराठा समाजाला पहिलेपासून माहित आहे. समाज आहे अंतरवालीला गेला होता, कमीत कमी 1.5 कोटी समाज होता, पण पार्किंग समाजाच्या लोकांनीच केली. आम्ही बी आता तेच करणार आहोत. नाही जरी सरकारनं पार्किंगची व्यवस्था केली तर मराठा समाज स्वतः पार्किंगची व्यवस्था करून सगळ्या गाड्यांना बरोबर पार्किंगला लावण्याची तयारी मराठा समाजामध्ये आहे, एवढं मी या प्रसंगी सांगतो.
azad maidan जर आपण पाहिलं तर 5 ते 7 हजार आंदोलक या ठिकाणी आंदोलनाला, उपोषणाला बसू शकतात. मग इतर जे मराठा बांधव येतील त्यांची कशी सोय आहे? तुम्ही इतर मैदाने देखील पाहताय का मराठ्यांसाठी बसण्यासाठी वगैरे आंदोलन?
नाही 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 साहेब, आझाद मैदानावरच मनोज जरांगे पाटील येतील आणि बाकीचे समाज आहे आता हे किती कोण्या दृष्टीनं कसा येईल हे आम्हाला काही माहित नाही, पण 100% इकडं आझाद मैदानाकडे त्यांची कूच राहील आणि ते प्रशासन त्यांना बघून घेईल कुठं करायचं काय करायचं. पण 100% प्रशासनाला ही गोष्ट माहित आहे की हे समाज सगळा इकडे येणार आहे आणि त्यांना आता काय करायचं हे ते त्यांनी ठरवतील साहेब.
मला एक
आज आपण जर पाहिलं तर लोणावळ्यामध्ये देखील मनोज जरांगे पाटील यांना अडवण्याच्या घटना ज्या आहेत त्या घडलेल्या आहेत. उद्या देखील अशी परिस्थिती जर उद्भवली आणि समजा जर मनोज जरांगे पाटील यांना मुंबईच्या वेशीवरच अडवलं तर मराठा समाज नेमका काय भूमिकेत असेल?
कसं आहे, सगळ्याच गोष्टी समाज माध्यमांच्या समोर ओपन करायच्या नसतात, कारण आम्ही मराठे आहोत, शिवाजी महाराजांचे मावळे आहोत. आम्ही आमची काय पद्धत आहे, आमची काय स्ट्रॅटेजी आहे हे आम्ही नाही सांगू शकत आता इथं मीडियासमोर, कारण आम्हीही गनिमी कावा करू शकतो. आमचीही त्या पद्धतीने यंत्रणा, व्यूहरचना, दुसरा पर्याय, तिसरा पर्याय चालू आहे. आणि हे जर का करत असेल शासन तर ती खूप मोठी चूक असेल. हे परत थांबणार नाही, की खूप मोठ्या सुपडासाफ होईल. मराठा समाज माध्यमाला, मराठा समाजाला तुम्ही एवढं हलक्यात घेऊ नका. तो जेवढा साधा आणि भोळा आहे तेवढाच तो कठोर आहे. घरातून एकदा बाहेर पडल्यानंतर तो माघारी जाणार. आम्ही घरातून बाहेर पडून आता नमस्कार करून आलोय थोड्या मोठ्यांना, आम्ही आंदोलनाला निघालोय, आम्ही मोहिमेला निघालोय, आम्ही आता माघारी एक तर यश घेऊन येईन, नाहीतर आमच्या मनोजदादांच्या सारख्या तिरडीनच आम्ही माघारी फिरेन म्हणून हे आम्ही सांगून आलोय. आम्हाला काय हौस नाही आली हे सांगायचं. हा खूप मोठा उद्रेक आहे. मगाशी मी बोलल्याप्रमाणे की शिक्षण व्यवस्था काय, इतर फी व्यवस्था काय, तुम्ही नोकरीच्या आरक्षणामध्ये काय काय मराठा बांधव कुठं आहेत? आज नोकऱ्या बघायला गेलो तर ओपनचं कास्ट कुठे दिसते तुम्हाला? कुठेही दिसत नाही. त्यामुळे मराठा समाजाला असा काही दगाटपटका होणार नाही. आणि मनोजदादांचं तर तुम्ही नावही घेऊ नका. मनोजदादा हे एक वादळ नाही, सुनामी आहे, सुनामी.
त्यामुळं असं जर का कट कारस्थान होत असेल तर आमचे दुसरा आणि तिसरे पर्याय तयार आहेत, हे आम्ही इथं मीडियासमोर सांगू शकत नाही.
छत्रपती शिवाजी महाराजच्या शिवाजी महाराज गमीनी काय केले ते रायगडचा किल्ला जिंकला होता, अनेक किल्ले जिंकून हा आपल्या बांधला होता.
रायगडचा किल्ला बांधला होता.
आणि छत्रपती शिवाजी महाराज कसे पेटीना सुद्धा त्यांना नेलं होतं, तसे आमचे मनोज दादा आहे ना, कधी येते नीट तर कळणार बी नाही तुम्हाला. हा तुम्हाला सांगतो, ऐका ना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या टायमाला आपल्या मराठा समाजासाठी, पण याला सरकार जबाबदारी, मागचा असू पुढचा असू, पण सरकार आहे ना.
हेच नाही, कसं आहे, कसं
पण आज मनोज दादांना जो झेंडा हातात घेतलेला आहे, आज समाज वेडा नाही राहिलेला आहे, समाज सुज्ञ झालेला आहे. हा आज समाजाला ते असे झोपीचं सोंग आणताय, पण समाज झोपलेले नाही. आणि दादा आहे ना आरक्षण घेऊनच वापस घेऊन जाणार आहे.
याच विषयावर
हा
आपल्यासोबत या ठिकाणी तरुण देखील या ठिकाणी मराठा बांधव आहेत, आपण त्यांची देखील प्रतिक्रिया आहे, त्यांची इच्छा आहे बोलायची, नेमकं काय त्यांचं मत देखील आहे.
शेतकऱ्याचं मला बोलत शेतकऱ्याबद्दल बोल, गप्प मी नाही म्हणतो, मी माझं शब्द
लोकशाहीचा चौथा पिलर म्हणून, आदर स्तंभ म्हणून आपली देखील ही कर्तव्य आहे की प्रत्येकाची भूमिका जी आहे ही जनतेसमोर आली पाहिजे.
शेतीबद्दल बोल. सरकार ढोंग करते, 6,500 रुपये.
त्यांना देखील त्यांची भूमिका जी आहे ती मांडायची आहे, त्यांना देखील त्यांचं मत मांडायचं आहे, ते देखील आपण जाणून घेऊया. बोला, काय आरक्षणाच्या विषयी तुम्हाला बोलायचं आहे?
आज गेल्या काही 40 वर्षापूर्वी कोयना खोऱ्यातील एका वाघाने म्हणजेच अण्णासाहेब पाटलांनी जे विडा उचलला होता मराठा आरक्षणाचा, तोच आज गोदावरीच्या एका पठ्ठ्याने अंतिम टप्प्यावर आणलेला जो मुद्दा आहे तो म्हणजे आरक्षणाचाच. मराठा आरक्षणासाठी आज गेली 58 मोर्चे मराठा समाजाने शांतता प्रिय काढलेले मोर्चे आहेत. त्याच अनुषंगाने आज अंतिम टप्प्यावर आलेला हा मोर्चा आहे तो एकदम शांतता प्रिय आणि एक संविधानिक पद्धतीनेच हा मोर्चा पार पडणार आहे. सरकार एक षडयंत्र रचून जो आज जो उद्याचा जो मोर्चा होणार आहे किंवा उपोषण होणार आहे, हे उपोषण सरकार माघारे घेण्याच्या नावाने किंवा एक काय म्हणणार मोडीत काढण्याच्या याच्यामध्ये जे सरकारचं जे षडयंत्र आहे तेच
मोडीत करायला मागात पडेल.
महागात पडणार आहे सरकारला. की बाबा हे जे सरकार काय करत आहे की बाबा सरकारला एवढं वाटत आहे की आपल्याला कुठेतरी आपण आपल्यावरचा वार काढण्यासाठी जे मराठ्यांचं जे आरक्षणाचा मोर्चा जे आहे किंवा उपोषण जे आहे हे आपल्याला कुठेतरी थांबवण्याचा प्रयत्न करण्याचा आहे. आणि आज जे मनोज जरांगे पाटील जे आज
तर ही भूमिका जी आहे ते आपण पाहतो आहे, मराठा समाज बांधवांची ही भूमिका आहे. उद्या आपण जर पाहिलं तर मनोज जरांगे पाटील हे या मैदानात दाखल होणार आहेत आणि उपोषण जे आहे त्यांची पुढची भूमिका नेमकी कशी असणार आहे हे संपूर्ण महाराष्ट्रासमोर आपल्याला पाहायला मिळणार आहे. माझ्या मागे तुम्ही पाहू शकता मराठा बांधव आता मोठ्या प्रमाणात आजपासूनच खरं तर या ठिकाणी यायला दाखल झालेला आहे. हा जो स्टेज आहे याच ठिकाणावर उद्या सकाळी ध्वजारोहण होणार आहे आणि त्यानंतर मनोज जरांगे पाटील हे नवी मुंबईतून मुंबईत यायला प्रस्थान करणार आहेत. मात्र हा स्टेज जो आहे याचं काम आता युद्धपातळीवर सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. उद्या नेमकं दिवस कसा असणार आहे आणि मनोज जरांगे पाटील यांची आता पुढची भूमिका मुंबईत आल्यावर नेमकी कशी असणार आहे हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. दरम्यान मराठा आरक्षणाविषयी सर्व लेटेस्ट अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. त्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करा. धन्यवाद.